नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. फेंगल चक्रीवादळाने दक्षिण भारतात दानादान केल्यानंतर आता याचा काही अंश अरबी समुद्रात सरकतोय. महाराष्ट्रात त्याचा काही परिणाम होईल असं वाटत असताना महाराष्ट्रात मात्र त्याचा फारसा परिणाम अद्याप तरी झालेला नाही. प्रशांत महासागरातून मोठ्या प्रमाणात बाष्प जरी बंगालच्या उपसागरात अरबी समुद्रात येत असलं तर त्यातून अजून नवीन कमी दाब तयार होणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या काही भागात पावसास सुरुवात होऊ शकते असा अंदाज आहे. कमी दाबाचं क्षेत्र गोव्याच्या दरम्यान अरबी समुद्रात सरकलं आहे. सध्या आपण बघतो महाराष्ट्रातील थंडी गायब झाली असून उत्तर भारतातील थंडीचं प्रमाण देखील कमी झालंय. थंडी अतिउत्तरेला जम्मू काश्मीर, लेह लडाखकडे सरकली आहे. हळूहळू हे थंडीचं प्रमाण पुन्हा उत्तर भारतात वाढण्यास सुरुवात होईल. मात्र महाराष्ट्रामध्ये थंडी गायब झाली आहे. थंडीचं प्रमाण उत्तर महाराष्ट्रातून साधारण दहा तारखेला वाढायला सुरुवात होईल. आपण बघतो अकरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडी वाढेल. साधारण बारा तारखेपर्यंत आपण जेव्हा बघतो तेव्हा थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये कमीच राहण्याची शक्यता आहे. मात्र थंडीची लाट यापूर्वी आपल्याला अंदाजामध्ये देण्यात आलेली होती, तिचा प्रभाव सध्या तरी कमी दाखवला जातोय. मात्र यदा कदाचित मॉडेलची तांत्रिक काही अडचण असू शकते की कमी दाबाचं क्षेत्र गोव्याच्या दरम्यान सरकलेलं आहे. भारतातील फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव संपला आहे आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेलं कमी दाबाचं वातावरण देखील कमजोर झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसासंदर्भात अंदाज बदलण्याची शक्यता आहे. सुरुवातीपासूनच जी एफ एस मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवलेलं नव्हतं. आजही महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण जी एफ एस मॉडेलने दाखवलेलं नाही. उद्या मात्र थोडं मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण या भागात पावसाचा अंदाज दिला जातोय. पाच तारखेला देखील दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज दिला जातोय. पावसाचा अंदाज पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात तयार होतोय. आपण बघतो की सोलापूर, सांगली, कोल्हापूर याच भागात पावसाचा अंदाज सात तारखेला दिला जातोय. पावसाचा अंदाज बदलतोय. नऊ तारखेला थोडं पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज तयार होण्याची शक्यता आहे आणि या वातावरणामुळे थंडीचं प्रमाण मात्र कमी राहील. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे.
मात्र पावसाचं प्रमाण तुरळक राहील. चार तारखेला महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि अहिल्यानगरच्या काही भागात पावसाचा हलका अंदाज आहे. पाच तारखेला जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकच्या काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. सात तारखेला देखील पावसास अनुकूल वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु फार मोठा पाऊस किंवा फार वादळी परिस्थिती महाराष्ट्रात तयार होणार नाही. त्यामुळे आठ तारखेनंतर महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण राहणार नाही असा अंदाज आहे. त्यामुळे जे काही आता तीन चार दिवसामध्ये पावसाचं वातावरण तयार होईल ते फार प्रभावी राहिलेलं नाही, कारण विरुद्ध दिशेने कमी दाब निघून गेल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमजोर झाला आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या या व्हर्जनने देखील महाराष्ट्रात आज मोठी ढगाळ परिस्थिती दाखवली आहे. फार पावसाळी वातावरण होईल असं काही दिसत नाही, परंतु काही विभागात म्हणजे खास करून जळगाव, धुळे, न मालेगाव, नाशिक परिसरामध्ये थोडं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. त्यानंतर फार इतरत्र महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण दाखवलं जात नाहीये. साधारण हे वातावरण सात तारखेपर्यंतच राहील असं दिसतंय. थोडं आठ तारखेला पूर्व विदर्भामध्ये ढगाळ वातावरण, पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यानंतर मात्र या ठिकाणचं संपूर्ण वातावरण बदलणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन कमी दाबाची शक्यता साधारण सोळा, सतरा, अठरा तारखेच्या दरम्यान आहे, परंतु त्याचा किती परिणाम होतो ते मात्र बघावं लागेल. माझं निरीक्षण आहे की उत्तर भारतामध्ये फारसे प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी येत नसल्यामुळे सध्या तरी गारपीट होण्याचा अंदाज महाराष्ट्रामध्ये नाही. फेंगल चक्रीवादळाचा अंश अरबी समुद्रात सरकला असून अरबी समुद्रातून विरुद्ध दिशेने तो सरकण्याची शक्यता आहे. दरम्यान रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर भागात किंवा सोलापूर भागात थोडी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी विरळ पाऊस होण्याची शक्यता आहे. चक्रीवादळ विरुद्ध दिशेने निघून गेल्यामुळे किंवा त्याचा अंश हा अरबी समुद्रात सरकून जात असल्यामुळे महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण तयार होणार नाही असा अंदाज बदलतोय. मात्र जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये, धुळ्याच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज अजून दाखवला जातोय. थोडं चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाळी अंदाज आहे, मात्र इतरत्र पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता आहे.
आपण आत्ता जर ताजा अंदाज बघितला तर सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्ये तयार झालेल्या गोव्याच्या कमी दाबामुळे वातावरण तयार झालंय. मोठी ढगाळ परिस्थिती दक्षिण भारतामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु याचं पावसात रूपांतर होण्यासाठीची अनुकूल स्थिती सध्या निर्माण होत नाही. आज दिवसभरामध्ये महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होतील, परंतु फार मोठा पाऊस पडेल असा काही अंदाज नाही. मात्र उद्या छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, मालेगाव, धुळे, नाशिकच्या काही भागात पावसाचा अंदाज निर्माण होतोय. हा पावसाचा अंदाज पाच तारखेला देखील असणार आहे. अगदी नंदुरबारपर्यंत त्याचा प्रभाव राहील. एखाद दुसऱ्या ठिकाणी इथे मात्र गारपीट होऊ शकते अपवादात्मक स्थितीमध्ये, म्हणजे ती होईलच असं नाही. आपण बघतो बाकी महाराष्ट्रामध्ये मात्र फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला जात नाहीये आणि जे आतापर्यंतचे अंदाज होते ते आता बदललेले आहेत, कारण विरुद्ध दिशेने कमी दाबाच्या स्वरूपात चक्रीवादळ निघून जात असल्यामुळे महाराष्ट्रात फार पाऊस होईल असा कुठलाही अंदाज नाही. थोडं आठ तारखेला भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या काही जिल्ह्यांमध्ये आठ तारखेला पावसाचा अंदाज दिला जातोय आणि पावसाचा अंदाज सातत्याने बदलतो हे मी नेहमी सांगत आलेलो आहे. त्यामुळे आपण सकाळ संध्याकाळ अपडेट देतो. त्यामुळे शेतकऱ्यांची बरीच शेतीची कामं ही सध्या बाकी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामं उरकावीत. अतिशय तुरळक भागात पावसाचा अंदाज मात्र कायम आहे. गोंदियामध्ये अकरा तारखेला अकरा अंश सेल्सिअस तापमान तयार होणार आहे. म्हणजे थोडं विदर्भाकडून आणि उत्तर महाराष्ट्राकडून अकरा तारखेनंतर थंडी वाढू शकते. बारा तारखेचा अंदाज आपण जर बघितला तर नागपूरला बारा अंश, गोंदियाला दहा अंश, गडचिरोलीला अकरा अंश असं थंडीचं प्रमाण पुन्हा कमी होत आहे. म्हणजे थंडी ही दहा अकरा तारखेनंतर वाढणं अपेक्षितच आहे. त्यामुळे याही अंदाजाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.